आज या महाराष्ट्रामधल्या मी मशिनींवरचे भोंगे खाली आणायला सांगितले आले पण खाली बंदही झाले की एक वेळा आम्ही बंद करतो पण हनुमान चालीसा म्हणू नका उद्धव ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते सगळे बंद झाले सतरा हजार माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती त्या सरकारने केसेस टाकल्या का कारण का हनुमान चालिसा म्हणणार होते म्हणजे संरक्षण कोणाला मशिदींवरच्या लाऊडस्पीकर मागे एकदा कधी अनेकदा एक माननीय बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं का अनेक समान बंद सांगितलं होतं की या मशीनींवरचे भोंगे खाली आले पाहिजेत जर ती गोष्ट जर समजा राज ठाकरे करत असेल तर उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती सतरा हजार जणांवरती तुम्ही केसेस टाकता तुमचा कल कळला आम्हाला कुठे आहात तुम्ही ही काँग्रेस जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हे राहुल गांधी अक्कल पण नाही त्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करते त्या दिवशी आमच्या त्या आ, आ, काय झा आपल्या खासदार वर्षाताई गायकवाड व्यासपीठावरती वर्षाताई गायकवाड त्या, रा, त्या राहुल गांधींना शिवछत्रपतींची प्रतिमा देत होत्या ती प्रतिमा त्यांनी घेतली अशी बघितली प्रतिमेकडे बघितलं आणि दुर्लक्ष केलं दुसरीकडे तोंड फिरवलं महाराजांची प्रतिमा देखील हातामध्ये घ्यायला जो माणूस ज्याला लाज वाटते त्यांच्याबरोबर जाऊन हे बसलेत आणि का बसले होते स्वतःचा स्वार्थ बस मला मुख्यमंत्री करा एका माणसाने सगळे अख्खी पक्षाची वाट लावली अनेक लोक निघून गेले त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली काय असतं एक एक कुटुंब असतं त्या कुटुंबामध्ये तीन मुलं असतात पहिल्याचं लग्न होतं सुनबाई घरामध्ये येते सासूबाईशी बैल भांडण होत सुरू होतं तो मुलगा म्हणतो जाऊ ते दे आपण घर दुसरं करू आपण दुसरीकडे जाऊ म्हणून तो मुलगा आणि ती सुनबाई ती मुलगी बाई त्याची दुसऱ्या घरामध्ये राहायला सुरुवात करतात लोक म्हणतात काय हल्लीच्या मुली घरात आल्या की आपल्या सासूबाईंशी नीट बोलायला नको काही करायला नको दुसऱ्या मुलाचं लग्न होतं सुनबाई घरामध्ये येते थोड्या दिवसात सासूबाईंशी भांडण सुरू होतं वाद सुरू होतात सगळं सुरू होतं तो मुलगा म्हणतो आपण जाऊन देत आपण दुसऱ्या घरात जाऊन राहू आपण दुसरीकडे जाऊन राहू म्हणून दुसऱ्या पण मुलगा निघून जातो घरामधलं तिसरी सून येते लोक का म्हणतात काय व्हायलीच्या मुली घरात आले ना की नुसते आपले फक्त त्या घर फोडायचंच काम करतात तिसरी मुली मुलाचं लग्न होतं तिसरी सून येते तिसरी सून आल्यावरती परत सासूशी भांडण सुरू होतं तिसरा मुलगा मला आता घर सोडून जायचं मी तिसरा तिसरा मुलगाही घर सोडून जातो तेव्हा लोक बोलायला लागतात काहीतरी सासूच प्रॉब्लेम आहे कळलं का तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये तिथे तिचा प्रॉब्लेम आहे ही जी मुलं सोडून गेली ना त्यांचा नाही प्रॉब्लेम प्रॉब्लेम सासूचा आहे या सगळ्या गोष्टीला सगळ्या अख्या जे काही सगळं घडलंय या सगळ्या गोष्टीला कारणीभूत फक्त एक माणूस आहे एक माणूस त्याचं नाव उद्धव ठाकरे एक माणूस दुसरं कोण नाही तिथून सगळी सुरुवात झाली म्हणजे गंमत बघा या माणसाच्या वागणुकीमुळे पहिल्यांदा राणे बाहेर पडले मग मी बाहेर पडलो मग शिंदे बाहेर पडले